लोकप्रिय marathi अभिनेत्री shivani surve व अभिनेता ajinkya nanaware ही लोकप्रिय जोडी 31 जानेवारी रोजी विवाहबंधनात अडकली. शिवानी अजिंक्यचा लग्न सोहळा चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरला, तर दोघांच्या लग्न सोहळ्याच्या फोटोजवर चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केलेला पाहायला मिळाला. शिवानी अजिंक्य हे दोघे सोशल मीडियावर चांगलेच सक्रिय असतात. सोशल मीडियावर ते त्यांचे अनेक फोटो व व्हिडिओ शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहतात. अशातच दोघांनी त्यांच्या लग्नाला एक महिना पूर्ण होताच सोशल मीडियावर एक खास व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्ही मजा करत असताना वेळ अगदी सहज निघून जातो, असं म्हणत या दोघांनी लग्नाला एक महिना पूर्ण झाल्यानिमित्त एकमेकांना शुभेच्छाही दिल्या आहेत. या व्हिडिओमध्ये दोघेही एकमेकांसोबत अगदी आनंदाने एन्जॉय करताना दिसत आहेत. शिवानी अजिंक्य यांनी लग्नानंतर कुठल्या तरी अज्ञात स्थळी भेट दिल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. या व्हिडिओमध्ये अजिंक्यने घोडेस्वारी केली असल्याचं दिसत आहे, तर झोपाळ्यावर बसून या निवांत वेळेचा आनंद दोघेही लुटताना दिसत आहेत. शिवानी अजिंक्यने शेअर केलेल्या व्हिडिओला चाहत्यांनीही लाईक्स व कमेंट्सद्वारे चांगलाच प्रतिसाद दिला आहे. तसेच अनेकांनी दोघांना लग्नाला एक महिना पूर्ण झाल्याच्या निमित्ताने शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तुम्हाला शिवानी अजिंक्यचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.